जीवनात फजिती झाल्याशिवाय राहत नाही बरं का, नक्कीच अडचण येते. एक विद्वान कीर्तनकार होते, बऱ्याच ठिकाणी कीर्तनाला जायचे फिरण्यासाठी. एक फोर व्हीलर गाडी होती, फेमस होते. आणि एका ठिकाणचं कीर्तन झाल्यानंतर महाराज जेव्हा गाडीमध्ये बसले, असू द्या असू द्या असू द्या, गरीब असलेल्यांनी त्याचा तरी आदर्श घेतला पाहिजे, आहे की नाही?
राहू द्या, राहू द्या, कोणतरी असू शकत.
म्हणून विद्वान कीर्तनकार होते. एका ठिकाणचं कीर्तन झालं, कीर्तन झाल्यानंतर महाराज गाडीमध्ये बसले आणि बसल्यानंतर ड्रायव्हरला म्हटले, अरे का रे, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी जिथं कुठं कीर्तनाला जातो तिथं माझ्या कीर्तनासाठी कितीतरी लोक येतात, कितीतरी पब्लिक जमा होतं, पण तू अजून एकदा सुद्धा गाडीच्या खाली उतरला नाही किंवा कीर्तन ऐकलं नाही. तो म्हणतो, काय ऐकायचंय महाराज तुमचं ते कीर्तन, तुम्ही रोज रोज तीच कॅसेट वाजवता. महाराज म्हटले, अरे बाबा रोज रोज तेच सांगतो, पण अनुभवाचं सांगतो ना. तो म्हटलं, महाराज असं कीर्तन तर मी पण सांगन. महाराज म्हटले, अरे तुला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, आणि तू म्हणतो असं कीर्तन मी सांगन. हो म्हटलं महाराज, तुमचं ऐकून ऐकून ते माझं पाठ झाले म्हटलं. महाराज म्हटले, ठीक आहे, आज संध्याकाळी ज्या ठिकाणी माझं कीर्तन आहे त्या ठिकाणी तू कीर्तन करायचं आणि मी ड्रायव्हर होतो. म्हणजे बघा, जे कीर्तनकार होते ते ड्रायव्हर झाले आणि जे ड्रायव्हर होते ते कीर्तनकार झाले बरं का. आणि आता संध्याकाळी त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथल्या लोकांना काही माहित नाही, नवीन महाराजांची मस्त त्यांनी व्यवस्था वगैरे केली, कीर्तनाला सुरुवात झाली. पण इतकी सगळी लोक बघितल्यानंतर महाराजांना थंडी तापच सुरू झाला. जेवढं ऐकलं होतं तेवढं सांगायला सुरुवात केली. सांगणाऱ्याने सुद्धा असं समजू नये की ऐकणारे वेडे असतात. ऐकणारे तर सांगणाऱ्यापेक्षा डबल हुशार असतात बरं का, कारण त्यांनी काही एकाचं कीर्तन ऐकलेलं नसतं, लक्षात घ्या. म्हणून असाच एक हुशार श्रोता होता, त्याने एक चिठ्ठी लिहिली आणि ते चोपदाराकडे दिली. चोपदाराला सांगितलं, महाराजांकडे नेऊन द्या. चोपदाराने ती चिठ्ठी महाराजांच्या हातात दिली. आता महाराजांना काही लिहिता वाचता येत नव्हतं. महाराजांनी चोपदाराला विचारलं, काय रे याच्यामध्ये? चोपदाराने सांगितलं, महाराज याच्यामध्ये शंका आहे. तो महाराज म्हटले, अरे एवढी साधी शंका आणि एवढ्या मोठ्या महाराजांना तुम्ही विचारता, अरे या शंकेचं उत्तर तर माझ्या गाडीचा ड्रायव्हर पण देईन, कारण तो खरा कीर्तनकार होता. <laughs> पण एखादी गोष्ट पाठ असून उपयोग नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.